नमस्कार स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमचं खूप मनापासून स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. त्याआधी सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण होत अशी मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि या व्हिडिओला सुरुवात करते. तर गुरुचरित्र पारायण करण्यासाठी आपल्या ज्या काही ताई किंवा दादा सेवेकरी असतील त्यांचे अनेक प्रश्न असतात की गुरुचरित्र कधी करावे, नियम व अटी काय, कोणी करावे, कोणत्या महिन्यात करावे आणि कसे करावे, याविषयी संपूर्ण माहिती म्हणजे जी मला माहीत आहे, ज्याप्रमाणे मी गुरुचरित्र पारायण करते त्याप्रमाणेच मी तुम्हाला ही माहिती देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करते इथे. तर माहितीच कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर गुरुचरित्र पारायण कधी करावे हे साक्षात गुरुचरित्र पारायणामध्ये सांगितलेलं आहे की अंतःकरण असता पवित्र सदा वाचावे गुरुचरित्र. म्हणजे तुम्ही जेव्हा शुद्ध अंतःकरणाने ते करायची तुमची इच्छा असते तेव्हा तुम्ही कधीही ते गुरुचरित्र पारायण वाचू शकता. पण तरीही मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुचरित्र पारायण करण्याची सुरुवात करायची आहे, कारण दत्तजयंती याच महिन्यामध्ये येत असते आणि दत्तगुरूंचीच आपण पारायण करत आहोत, त्यामुळे या महिन्यामध्ये आपण सुरुवात केली तर अतिशय फलदायी ठरणार आहे. तर गुरुचरित्र पारायण कोणी कोणी करायचे आहे, तर गुरुचरित्र पारायण हे सर्वांनी करायची गोष्ट आहे आणि सर्वांना गुरुचरित्र पारायण करून आपल्या आयुष्याचं सार्थक करायचं आहे. म्हणजेच महिला सेवेकरी असतील, पुरुष सेवेकरी असतील, लहान मुले असतील, वृद्ध, विधवा, विधवा स्त्रिया आणि गरोदर स्त्रियासुद्धा हे गुरुचरित्र पारायण करू शकतात. याला कोणतेही कोणाचंही बंधन नाही आहे, याच व्यक्तींनी करायचं आहे आणि या व्यक्तींनी करायचं नाही आहे. सर्वजण हे गुरुचरित्र पारायण करू शकतात. आणि सर्वात मोठा म्हणजे मनातला गैरसमज काढून टाकायचा आहे आपल्याला, कारण आपण आता कलियुगात राहतो आहे आणि गुरुचरित्र पारायण म्हणजे असं हे पवित्र पाचवा वेद मानलेला पारायण आहे आणि हे सर्वांना करण्याची संधी उपलब्ध झाली पाहिजे. आणि आपला गुरुचरित्र ग्रंथ म्हणजे एक पाचवा वेद मानला जातो. पाचवा वेद म्हणजे अतिशय महत्त्व आहे आपल्या गुरुचरित्र पारायणाच्या ग्रंथाला आणि खूप असं शुभ आणि शीघ्रफल देणारं हे व्रत आहे, हा ग्रंथ आहे. आणि आपल्या जीवापेक्षा जास्त आपण या ग्रंथावरती प्रेम करायला पाहिजे आणि त्या ग्रंथाची ताकद काय आहे हे फक्त गुरुचरित्र पारायण केल्यानंतरच आपल्याला कळून येणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने हे गुरुचरित्र पारायण करून बघायचं आहे आणि मी सांगते म्हणून नाही, तर तुम्ही तुमच्या मनाने आपल्या आयुष्यातल्या प्रत्येक अडचणींसाठी हे गुरुचरित्र पारायण आपल्याला करायचं आहे. आणि ज्या घरी गुरुचरित्र पारायण ग्रंथाचे पठण केले जाते त्या घरामध्ये अगदी आपल्या स्वामींचा आणि साक्षात दत्तगुरूंचा वास सदैव असतो. त्यामुळे आपल्या घरामध्ये जर गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण केले जात असेल, वारंवार केले जात असेल, तर आपल्या घरामध्ये कोणतीही अडचण येणार असेल तर दत्तगुरू त्या अगोदरच त्या अडचणीचं निवारण करून झालेले असतात. म्हणजेच दत्तगुरूंनी किंवा स्वामींनी ती अडचण अगोदरच दूर केलेली असते. म्हणजेच आपल्याला कोणत्याही प्रकारचा कोणताही त्रास न होता त्या अडचणीची तीव्रता आपल्या गुरूंनी खूप कमी केलेली असते, जी आपल्यापर्यंत खूप कमी पोहोचते. त्यामुळे प्रत्येकाने आपल्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण ग्रंथाचे पठण केले पाहिजे. आणि 21 जुलै 2024 या रोजी गुरुचरित्र पारायण म्हणजेच गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपल्याला हे करायचं आहे. त्याचा ऑलरेडी मी व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेला आहे, तो पण तुम्ही बघू शकता. आणि हे गुरुचरित्र पारायण काही मनात जर श्रद्धा असेल तर आपण ते अतिशय मनोभावे करून गुरुचरित्र पारायण अगदी सोप्या साध्या पद्धतीने करू शकतो. जास्त मोठ्या अटींचं आपण बाऊ करण्यापेक्षा गुरुचरित्र पारायण करण्यासाठी आपलं मन तयार करा आणि बघा मग चमत्कार. गुरु आपले खूप आपल्याला साथ देतात आणि ते आपल्या पाठीशी नेहमी उभे असतात. आणि जेव्हा गुरु आपल्या पाठीशी उभे असतात तेव्हा आपल्याला आयुष्यात कधीही काहीही कमी पडत नाही. त्यामुळे तुम्ही गुरुचरित्र पारायण करा आणि ते नक्की पूर्ण करा. कारण गुरुचरित्र पारायण करण्याची जर कोणाला तरी इच्छा होत असेल, नवीन सेवेकरींमध्ये कोणाला तरी इच्छा होत असेल, वारंवार इच्छा होत असेल तर त्यांनी ते नक्कीच पूर्ण करावे, कारण ती व्यक्ती खूप भाग्यवान मानली जाते. म्हणून गुरुचरित्र पारायण हे अतिशय सोपं साधं पारायण आहे. माझ्या मते तर हे सोपं साधं आहे. मी कधीही या पारायणाचा बाव केला नाही. माझा अनुभव असा आहे की मी अमावस्येच्या वेळेला गुरुचरित्र पारायण केलं आणि ते सुद्धा माझं पहिलं पारायण होतं. म्हणजे विचार करा, मी पहिलं पारायण अमावस्येला कधीही पारायण करायचं नसतं, पण दत्तगुरूंनी माझ्याकडून ते अमावस्येच्या दिवशी करून घेतलं. अमावस्येच्या 7 दिवसांमध्ये अमावस्या होती तरीसुद्धा ते माझ्याकडून ते करून घेतलं. म्हणजे बघा, यामध्ये आपले गुरुच आपल्या साथ देत असतात. त्यामुळे 21 जुलै 2024 रोजी आपल्याला हे गुरुचरित्र पारायण पूर्ण करायचं आहे. ज्यांनी कोणी पहिल्यांदा करत असतील त्यांनीसुद्धा नियम व अटी अगदी सोप्या आहेत, त्या मी इथे सांगणारच आहे. आणि अतिशय सोप्या साध्या पद्धतीने आपण हे सर्वांनी मिळून गुरुचरित्र पारायण पूर्ण करूया. आपल्या आयुष्यातल्या सगळ्या अडचणी आपण दूर करूयात आणि आपल्या जर अडचणी दूर होत असतील आपण इतरांनासुद्धा ते सांगूया करायला आणि त्यांच्याकडूनसुद्धा आपल्याला हे गुरुचरित्र पारायण एवढा पवित्र ग्रंथ पठण करून घ्यायचं आहे. आणि सर्वांनी आपल्याला एकजुटीने मिळून आपल्या ह्या जगामध्ये संपूर्ण शांती आणि सुव्यवस्था आणि सर्वांच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होण्याची प्रार्थना आपण आपल्या गुरूंना करूयात. आणि चला तर मग मी अगदी सोप्या भाषेत तुम्हाला या नियम आणि अटी काय आहेत ते सांगते. तर कोणत्याही पूजेमध्ये जेव्हा आपण एखादी पूजा किंवा देवीची उपासना कोणतीही आपल्या घरामध्ये व्रतवैकल्य असतील किंवा पूजा असेल तेव्हा मांसाहार चालत नाही. हा नियम सगळ्याच देवाच्या पूजेमध्ये लागू होतो. मग यामध्ये सुद्धा मांसाहार वर्ज्य हा नियम लागू आहे आणि तो पाळण्यास काहीही अवघड नाही आहे, कारण आपल्याला माहीत आहे की देवाचं जेव्हा आपण करतो तेव्हा मांसाहार करायचा नाही आहे, त्यामुळे या नियमाचं सुद्धा ओझं कमी झालेलं आहे. तर दुसरा नियम असा की ब्रह्मचर्याचं पालन. देवपूजा म्हटलं की ब्रह्मचर्याचं पालन, ज्या वेळेला आपण 9 दिवसाचे नवरात्रीचे दिवस साजरे करतो, आपल्या देवी आईची आपण भरभरून प्रार्थना करतो, तिचं उपासना करतो, त्यावेळेलासुद्धा आपण ब्रह्मचर्याचे पालन करतो. त्याचप्रमाणे या 7 दिवसांमध्ये आपल्याला ब्रह्मचर्याचं पालन पूर्णपणे कटाक्षाने पाळायचं आहे. जेवणाबाबतचे नियम म्हणजे असे की तुम्ही एक धान्य खाऊ शकता, दोन्ही टाईम किंवा 3 टाईम तुम्ही फलाहारसुद्धा घेऊ शकता, ते तुमच्यावरती अवलंबून आहे. तुमचे जसे जसे हेल्थ इश्यू किंवा काही प्रॉब्लेम्स असतील त्याप्रमाणे तुम्ही ते करू शकता. नाहीतर सर्वात उत्तम म्हणजे तुम्ही 2 टाईम जेवू शकता. जेवणामध्ये तुम्हाला एक धान्य खायचं आहे, भात वर्ज्य करायचा आहे, भाज्या तुम्ही कोणत्याही खाऊ शकता आणि अशा पद्धतीने कांदा लसूण पण तुम्हाला वर्ज्य करायचा आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जो नैवेद्य बनवणार आहे किंवा आपण जे खाण्यासाठी पदार्थ बनवणार आहोत विना कांदा लसणाचे, ते सुद्धा आपल्या दत्तगुरूंना, पोथीला आणि आपल्या स्वामींना तो नैवेद्य म्हणून आपल्याला दाखवायचा आहे. नंतर आपण त्यानंतर खायचं आहे. तसेच पारायणाच्या काळामध्ये आपल्याला कधीही खोटं बोलायचं नाही आहे आणि त्यानंतरसुद्धा आपल्याला जीवनामध्ये कधीच खोटं बोलायचं नाही आहे खरं तर. आणि हीच दत्तगुरूंची शिकवण आहे आणि त्या गुरुचरित्र ग्रंथामध्ये हीच ती शिकवण दिलेली आहे की कधीही खोटं बोलायचं नाही आहे, कुणालाही कधीही फसवायचं नाही आहे, आपला स्वार्थ साधण्यासाठी इतरांचा वापर कधीही करायचा नाही आहे. अशाच पद्धतीने अनेक दत्तगुरूंनी जे ग्रंथामध्ये जे महत्त्व दिलेलं आहे दत्तगुरूंचं आणि ज्याप्रमाणे त्यांचं वर्तन होतं आणि त्यांचं एवढं मन शांत होतं आपल्या दत्तगुरूंचं, ज्या पद्धतीनं ते वागतात त्याचप्रमाणे आपल्याला त्यांचं आचरण करायचं आहे. हेच आपल्याला गुरुचरित्र पारायणाची सर्वात मोठी भेट आहे असं समजायचं आहे आपण. आणि आपण जर खोटं बोलत असेल किंवा काही गोष्टी दानधर्म करत नसेल, लोकांची फसवणूक होत असेल आपल्याकडून, नकळतपणे ह्या गोष्टी जर घडत असतील तर त्या गोष्टी या पारायणामुळे कमी होतात. आणि पारायणामध्ये जो अर्थ दडलेला आहे तो ज्याला समजला तो खरा दत्तमय झाला, स्वामीभक्त झाला आणि त्याच्या पुढे जगसुद्धा फिकं पडेल अशा पद्धतीनं त्याचं शांत आचरण होतं. कारण दत्त महाराजांचं जे आचरण शांत आहे तसं तर मला फार म्हणजे फार आवडतं. दत्त महाराजांनी मला एवढी छान कृपा केलेली आहे. पहिल्याच पारायणाला दत्तगुरूंनी मला अमावस्येला ते पारायण करून घेतलं आणि मी त्यांच्याकडून एक मागणं मागितलेलं होतं की दत्तगुरू, तुम्ही तुमचं जसं छान वर्तन आहे किंवा तुमचं मन जेवढं शांत आहे आणि इतकं छान आहे, लोकांना लगेच माफ करून टाकायचं जे तुमचं स्वभाव आहे तसंच मला बनायचं आहे. आणि अगदी त्याच वेळेला जी प्रार्थना माझी चालू होती त्याच वेळेला दत्तगुरूंनी ते कलशावरचं फूल खाली पाडलं आणि सकाळपासून ते फूल अजिबात पडलं नव्हतं, पण पारायणाच्या वेळेलाच जे कलशावरती कलश मांडणी केलेली होती त्यावरती एक तांब्या होता आणि तांब्यावरती नारळ होता, नारळावरती जे फूल होतं ते खाली पडलं आणि मला एवढा आनंद झाला की दत्तगुरूंनी ती माझी प्रार्थना स्वीकारली आणि त्यांनी मला खरंच तेव्हापासून मी माझं मन खूप शांत केलेलं आहे. म्हणजे ॲटोमॅटिकच माझं मन खूप शांत झालेलं आहे. कुणाशी भांडण नाही, काही नाही. त्याचप्रमाणे जळाऊ वृत्ती, भांडखोर स्वभाव, कटकटी असा स्वभावसुद्धा आपला या पारायणामुळे कमी होतो आणि नक्कीच ते करून बघा, तेव्हाच तुम्हाला समजेल की या पारायणाची ताकद काय आहे ते. त्याचप्रमाणे पारायणाच्या काळामध्ये आपल्याला घरामध्ये पावित्र्य राखायचं आहे, शांतता राखायची आहे आणि अतिशय मनोभावे श्रद्धेने हे पारायण पूर्ण करायचं आहे. पारायणामध्ये आपल्याला परान्न घ्यायचं नाही आहे, म्हणजे बाहेरच्या कोणी म्हणजे आपल्या शेजारी वगैरे लोकं असतील तर ते आपल्याला काहीतरी खाद्यवस्तू देत असतील तर त्या आपण ग्रहण करायच्या नाही आहेत आणि बाहेरसुद्धा जाऊन काही आपण खायचं नाही आहे. तसेच पारायणाच्या काळामध्ये आपल्याला शक्यतो दानधर्म करायचा आहे, ब्राह्मणांना भोजन खाऊ घालायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे पारायण पूर्ण करायचं आहे. पारायणाच्या काळामध्ये गादीवरती किंवा उशी घेऊन झोपायचं नाही आहे. एक चटई टाकून किंवा एक गोदडी अंथरून त्यावरती खरं तर झोपायचं आहे. डाव्या कुशीवर शक्यतो झोपण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि मनामध्ये सतत दत्तगुरूंचा धावा करायचा आहे. काही चुकलं असेल तर माफी मागायची आहे. अजून यापेक्षा वेगळे काहीही अवघड नियम नाही आहेत. याचप्रमाणे मी माझं पारायण पूर्ण करते. तर स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर करावंसं वाटत असेल हे पारायण तर तुम्ही सुरुवात करा आणि बाकीचं तुम्हाला काहीही विचार करण्याची गरज नाही आहे. ते ॲटोमॅटिकली स्वामी आणि दत्तगुरू आपल्याकडून करून घेतात. तुम्हाला प्रचिती बघायची असेल तर तुम्ही नक्कीच सुरुवात करून बघा. आपल्या मनाने तुमचे 7 दिवसानंतर पारायण अगदी व्यवस्थितपणे पूर्ण होतं आणि दत्तगुरूसुद्धा आपल्याला दर्शन देतात आणि तेव्हाच आपल्याला खरंच खूप मनाला समाधान वाटतं. आणि तेव्हा तुम्ही तुमचा जो काही अनुभव आहे तो सुद्धा कमेंट्स बॉक्समध्ये शेअर करायला विसरू नका. त्याचप्रमाणे पारायण करताना संकल्प कसा करायचा आणि पूजा मांडणी कशी करायची हे सुद्धा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर स्वामी भक्तांनो, गुरुचरित्र पारायण करण्याचे एवढे सारे फायदे होतात आपल्याला आणि एवढे महत्त्व आहे गुरुचरित्र पारायणाचे, मग आपण का नाही करायचं? सर्वांनी हे खरं तर पारायण केलं पाहिजे आणि आपल्या आयुष्यातल्या अडचणी दूर केल्या पाहिजेत, कारण सर्वांना आनंदी राहण्याचा अधिकार आहे. सर्वांनाच मन समाधानी वृत्तीनं राहणं खूप गरजेचं आहे. आजकालच्या टेन्शनच्या, स्ट्रेसच्या जीवनामध्ये आपल्याला आपली काळजी घेतली पाहिजे आणि आपले गुरुच आपल्याला ह्या सगळ्या संकटातून, अडचणीतून बाहेर काढणार आहेत. त्यामुळे आपण त्यांचं हे पारायण अतिशय श्रद्धेनं पूर्ण केलंच पाहिजे आणि तुम्ही ते करायचं आहे. आणि त्याचं महत्त्व इतकं आहे की ते तुम्ही केल्यानंतरच तुम्हाला समजेल. त्यामुळे कुणीही वेळ न घालवता ही संधी गमावू नका. आणि या संधीचं सोनं करायचं असेल तर जुलै महिन्याच्या 21 तारखेला गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने आपल्याला सर्वांना हे गुरुचरित्र पारायण करायचं आहे. मी सुद्धा हे पारायण अजून करणार आहे, कारण मला हे पारायण करायला फार आवडते आणि यामुळे जे जे बदल माझ्या आयुष्यामध्ये झाले तेच मी तुम्हाला इथे सांगितलेले आहेत. त्यामुळे मी कळकळीने सांगते की गुरुचरित्र पारायण तुम्ही करा आणि करून बघा. नियम व अटी तुम्हाला जसं जमेल तसं करा, सुरुवात करा. तुम्हाला जास्त मोठे नियम पाळण्याची गरज नाही आहे. मेन मेन जे मोठे मोठे नियम आहेत तेवढे पाळून जरी तुम्ही गुरुचरित्र पारायण केलं तरीही इथं चालू शकते. पण तुम्ही सुरुवात करायला हवी. मन घट्ट करून आपल्याला हे पारायण पूर्ण केले पाहिजे. घरातल्या लोकांना अगोदर तुमच्याकडे अजून भरपूर दिवस आहेत, घरच्या लोकांना मनवण्यासाठी कोणाचा विरोध असेल, कोणाचं काही प्रॉब्लेम असतील तर अजून 21 तारखेपर्यंत जुलैच्या आपल्याकडे भरपूर वेळ आहे. त्यामुळे या दिवसामध्ये तुम्हाला फक्त मन घट्ट करायचं आहे, पारायणाची मनामध्ये तयारी चालू ठेवायची आहे आणि आपल्या घरच्या लोकांनासुद्धा यासाठी तयार करायचे आहे. तर मित्रांनो, गुरुचरित्र पारायणाचे एवढे सारे महत्त्व आहे आणि खरंच गुरुचरित्र पारायण म्हटलं की लोकांना खूप भीती वाटते. काही स्वामी भक्तांना काहीतरी मोठ्या अटी किंवा नियम असं त्यांचं काहीतरी ओझं वाटतं. पण तुम्ही हे खरंच करून बघा. एकदा माझ्यासाठी हवं तर तुम्ही करून बघा आणि मग तेव्हा मला सांगा. कमेंट्स बॉक्समध्ये नंतर याच व्हिडिओवरती जाऊन तुम्ही मला कमेंट्स करू शकता की ताई, आम्ही हे गुरुचरित्र पारायण केलं आणि आमच्या आयुष्यातल्या अडचणी दूर झाल्या आहेत. आणि खरंच तुम्ही यामध्ये कोणत्याही पद्धतीचं मोठं काही नाही आहे. 7 दिवस आहेत, फक्त 7 दिवसाचं हे पारायण आहे आणि माझी कळकळीची विनंती आहे की ते तुम्ही पूर्ण करू शकता आणि त्यासाठी जी काही मदत लागेल ती मी करायला तयार आहे. तर स्वामी भक्तांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुचरित्र पारायण का करावे, त्याचं महत्त्व आणि थोड्याशा नियम व अटी सांगितलेल्या आहेत. या पद्धतीने जरी तुम्ही गुरुचरित्र पारायण केलं तरी खरंच पुण्याचं काम आहे, ते खूप मोठं पुण्याचं काम होईल आपल्या हातून. आणि जर तुम्ही केलं आणि तुम्हाला चांगले अनुभव आले ते सुद्धा शेअर करायला कोणाशी विसरू नका, कारण तुमच्यामुळे आपल्यामुळे जर कोणाचं भलं होत असेल तर ते नक्कीच केलं पाहिजे. तर त्याचंच फळ आपल्याला गुरुचरित्र पारायणामधून मिळतं आणि हेच गुरूंनी आपल्याला सांगितलेलं आहे आणि त्यांच्या मार्गावर आपल्याला सर्वांना चालायचं आहे. आणि अशा पद्धतीनं मी हा व्हिडिओ इथेच थांबवते. व्हिडिओ आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनेलला प्लीज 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 सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. चला तर मग भेटूया अशा नवीन माहितीसोबत आणि नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.